हा, पाच वर्ष नोकरीच्या गावात मी राहत होतो.
बापरे! तिथंच.
हा, एक वेळ हाताने स्वयंपाक करत होतो.
अरे बाप!
हा. असं सर.
आणि मुलं मग तुमचे त्यावेळेस शिकायला कुठे होते? त्या शाळेत का मग म्हणजे इथं लातूर?
माझी मुलं माझी मुलं हे होतं, प- प्राचार्य होते.
हां. असं आहे का?
हा.
बरोबर.
मुली मुलगी एक अ, पुण्याला प्रा प्राध्यापक आहे, एक सांगलीला इंजिनियर आहे.
बरोबर. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही भाद्याला होते त्यावेळेस.
हा, मुलं मोठी झाली.
हां, हां. आहे. सरांचं बी काम तसंच आहे. सर अं, मोठे हां, भरपूर हम्म.
खूप काम आहे हो, खरंच काम आहे का. आणि बोलणं लय सोपा राहते हो, मुलं घडवणं एवढं सोपं नाही.
नाही नाही, सोपं नाही.
बरं, अं, काय म्हणतात तसं की अभ्यासक्रम खरा व्यवहारात उतरला गेले
हो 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 हो.
असं आहे.
बरोबर आहे.
तेवढ्या मुलांना, हा, तेवढ्या मुलांना बरं बरं स्वतःचा मुलगा त्या शाळेत आहे?
पुस्तकातून काढून व्यवहारामध्ये आणणं. हा. हो.
हा, कोण आहे तो शिक्षक मला सांगा.
<laughs>
हा
कोणी नाही ठेवत. नाही, पण खरं तेच आहे.
हा
स्वतःचा मुलगा स्वतः सोबत असणं हेच चांगली गोष्ट आहे. कारण आपण दुसऱ्या शाळेवर विश्वास ठेवून बसणं म्हणजे लय मोठा तोही आहे.
हा हा हा.
म्हणजे काय म्हणता येईल त्याला की अं, भ्रांत आहे, संभ्रम आहे तो, की म्हणजे अं, काहीतरी तिथं चांगलं.